आता खत सोडायचं आपलं. नळी कमी पडली होती आपल्याला. अरे बाबा काळ्या, हे असं खत सोड राहिलो मित्र आपण मोसंबीला. काय हे स्टोरेजसाठी, आपल्याला पुढच्या स्टोरेजसाठी खत सोडायचं आहे. थोडं राहिलंय आता. हे बघा आमचा काळ्या, हे असं आमचा मोसंबीचा बाग आहे मित्रांनो. हे असं काम चालू आहे, काय सांग. कटर हाणायचं आहे मित्र, हे गवत बी कट करायचं आहे, ते पण दाखवतो तुम्हाला कसं हाणायचं काय हाणायचं. परत आपल्याला आता हे झालंय, आता आपण कॉक बंद करू मित्रांनो. हो, त्याच्या खाली एक कॉक आहे, ती काय आपलं शेतकऱ्याचं. बघा आता काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला दुसऱ्या कॉकला खत सोडायचं आहे. चला तुम्हाला दाखवतो मी आता काय करायचं कसं करायचं. चला मित्रांनो, तिकडे एक कॉकला आता भिंगून घेऊ. नंतर हे कटरे बघा, हे कटरच्या साहाय्याने आता गवत कट करायचं आहे. पहिला तिकडे मोसंबी कॉकला पाणी लावू आपण, नंतर याला कट करू. चाल काळ्या. आता आपलं खत सोडायचं ह्या कॉकला झालं मित्रांनो. आता दुसरा कॉक चालू करायचा, परत त्याला सोडायचं आहे. त्यासाठी आपण पहिलं कॉक चालू करून घेऊ, आहे का नाही. असे इकडे कॉक आहे मित्रांनो आपला. आता हे बघा, आता ऊसातून जायचंय आपल्याला. काय करता आता, ऊसाच्या वर जे कॉक आहे तिकडे बिंगायचं आपल्याला. म्हणजे मोसंबीच्या दुसऱ्या कॉकला पाणी लावलं काही का अर्धा तासानं परत खत सोडायचं. आता एक कॉक झालाय आपला खत सोडायचं. राम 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 भाऊ. या ऊस आहे मित्रांनो आपला 265.
10 एकर ऊस मित्रांनो हे 265. आता याला पाणी द्यायची पद्धत बघा कशी केली आपण. नळ्या बिळ्या 3 इंची पाईपलाईन पाईप आहे आणि त्याला 20-20 mmच्या 3-3 नळ्या काढल्या पाणी द्यायला. म्हणजे एका सरीला 3-3 समजा असं असं केलंय. ओम नमः शिवाय ओम. असं चालायचंय मित्रांनो. काही झालंय, आपण लोटला होता ऊस पण काही ठिकाणी पडलंय परत. काय पावसात वाऱ्या वावदानात पडत येते असं होऊन जातंय. हे आपला काळ्या आपल्या सोबत राहतोय. हे बघा असं ह्या नळ्यानं पाणी देतोय आपण ऊसाला. आता सध्या दांडण चालू आहे, कारण दिवसा लाईट असली का मग दांडण द्यायचं आणि रात्री लाईट असली की मग नळ्याला लावून द्यायचं. तिकडे वरच्या त्या मोसंब्यासाठी क्वाक बिंगायला चाललेलो आहे आपण, तेवढा बिंगून घेऊ. इकडे राहिले पाणी द्यायचं काही. आता एवढं पाणी दिलं म्हणजे त्यावर तोड येते. आता याला डिसेंबर महिन्यामध्ये तोड येईल मित्रांनो. डिसेंबर महिन्यामध्ये 12 महिने होते याला, कारण आपण डिसेंबरची लागवड केलेली आहे. हा टोटल 10 एकर ऊस मित्रांनो, 265 आहे. मित्रांनो आपल्याला काही इंग्रजी समजत नाही, जरा मराठीतून हिंदीतून कमेंट करा, है की नाही. हे बघा असं इतकं म्हणजे इतकं जबरदस्त वाढेल ऊस बघा. चाल काळ्या चाल. हे आमचा काळ्या मित्रा हो, लई उड्या हाणते ते, सांगा तुम्हाला ते चालूच राहतं त्याचं काही नाही. काय आलं पाहिजे तर फिल्टर इथं आपल्याला समजा इथून क्वाक बिंगायचं झालंय. मोठं फिल्टर खालून गळत आहे, त्याला जरा दुरुस्त करायचंय. पण आता त्याला ऊस तुटल्याशिवाय त्याला नेता येत नाही बाहेर. त्याच्या हे छोटं फिल्टर पुढे आहे, त्याच्या चालू आहे सध्या आपल्या याच्यातून असं. हे क्वाक चालू करायचं आहे आपल्याला.
इकडे एक मोटर चालू आहे आपली, ही ऊसाला चालू आहे. हे बघा, ही मोटर इकडे ऊसाला चालू आहे. आता हे पाट पाणी चालू आहे आपलं. तिकडे एक माणूस आहे ऊसामध्ये, ते पाणी देतोय. रोप आहे पहा, त्या पलीकडे तुरी आहे. ते आपलं नाही मित्र कांद्याचं रोप, हे शेजारचेच आहे. म्हणजे दोन्हीकडे आपली दुसरी शेती आहे. त्या बांधापासून आपली इकडे आपलं ऊसाला पाणी चालू आहे. एक आता आपण मोसंब्याला लावलं, हे चालू झालं पहा इकडे. हे पण नाही मित्रांनो, म्हणजे हा तर आपण तिकडे नळ्या निघली ते पण बघू, ठीक आहे ना. इकडे ऊसात पाणी. ओंकार स्वरूपा अनर्थाच्या नाथ. आता खाली तुम्हाला आहे ना आपलं पाणी चालू आहे, तिथं घेऊ जाऊ आपण ऊसात पाहायला. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला मोसंबीला ज्या कॉकला पाणी लावलंय आपण, तर त्या ज्या नळ्या आहे का, काल आपण थोडी फवारणी केली होती मोसंबीला, तर ते काय होते, काही काही ट्रॅक्टरना नळ्या इकडे तिकडे होऊन जातात, तर ते नळी बी पाहिजे आपल्याला, निघल्या का काय झाले. आणि नंतर आपल्याला गवत कट करायचे, मोसंबीमधलं कटर चालू करायचे मित्रांनो. पहिले हे कामं करून घेतो. किती भिजलं काय भिजलं म्हणजे ते बघून घेऊ. माणूस आहे पाण्यात, पण आपल्याला पाहा लागते ना किती भिजलंय काय भिजलंय. ह्यो 265 आहे कंप्लीट. 10 एकर ऊस मित्रांनो, ह्यो 10.5 एकर आहे, 10 एकर 15 गुंठे येत आहे समजा. तो ऊस बी बघा कसा आहे जबरदस्त आहे की नाही. इकडून पाहू आपण जाऊन, जिथं पाणी चालू आहे तिथं. इकडून जाता येईना आपल्याला. काळ्या चाल, अय काळ्या. कुत्रेचं नाव आहे मित्रांनो काळ्या, ते माग राहिले, कुंकड गेले काय माहिती. काळ्या, अय काळ्या, कुठे गेले का काळ्या? चला येईन ती, कुठे नाही जात. काही सापडा असेल त्याला, काही पाहत असेल पाखरं बिखरू.
हे असं वाऱ्यानं ऊस पडलेले मित्र, आपण लोटले होते हे. पण काय परत वाऱ्यानं सुरू होऊन जाते, पडतात. आता इथून जाऊन बघू आपण. वाटतं इथं लोक आला असेल ते पाणी भिजत आता. चाल ते पहा आला पहा, हाय का? <laughs> कुठं गेल रे? हा, आपल्याला इकडे जायचं आप्पाकडे. चाल. हे असे आपण कट लोटली होती मित्र, हे कट लोटून घेतली होती. आता पहा पाणी राहिलेलं आहे रान, यालाच पाणी चालू आहे सध्या आपलं. मोसंबीला खत सोडायचं काम चालू आहे आपलं. मोसंबीला खत सोडायचं झालं समजा, एक कॉकला सोडलंय आता, एक कॉकला आपलं ते फिरीला आहे आता, कॉक बिक बिंगीला. हे पहा असे ऊस आहे, ऊस पडले बरंच, वारे वावदान पडते झाले, पण चांगलं आहे ऊसाचं, म्हणजे आवरेज बी चांगलं मिळेल. लावगड आहे सगळी पहिल्याला 10 एकर 15 गुंठे मित्रांनो, आपण 10.5 एकर सांगत असतो, 4-5 गुंठेचं काय. हे असं याच्यामध्ये गवत उगलं पहा, जिथं लोटलं तिथं हवा मिळाली त्याला. आता बाकी इकडे नाही बा गवत पहा, इकडच्या साऱ्यांना गवत नाही, पण जिथं हवा मिळाली का तिथं गवत उगलंय. हे बिबट्या फिबट्या पाहा लागतो मित्रांनो, बिबट्याचा लय धाक आहे आमच्याकडे, डुकरन बिबट्या. गेल्या वर्षी तुरीचं रान होतं हे. तुरी काढून आपण ऊस लावला होता, एक अर्ध झाड उगलंय ते. आणि इकडे पाणी चालू आहे खाली. आता ही जी वरची साईड आहे ना मित्रांनो, ही नळ्यानं भिजवतो आपण, म्हणजे रात्री ज्यावेळेस लेट राहते का त्यावेळेस मग नळ्यानं पाणी लावायचं याला. आणि इकडे अर्ध आहे समजा, ही इकडे लावण्यात येते, याला जरा दिवसा लई नसली का असं पाट पाणी आणि पाणी चालू राहते. ही पाय असं चालू आहे. काय आला लागतो इकडे लय परत आला जाऊन. अरे बाप. त्याची भाकर इथंच आहे ना, घेऊन जाऊ तिकडे. त्याची भाकर दे मग तिकडे टाक त्याला. हे बा आमच्या आप्पा पहा कशी पाणी भरते आहे का. हे असं पाणी चालू आहे मित्रांनो इकडे आपलं. आप्पा आहे पाणी, तिकडे आपलं खत सोडायचं काम चालू आहे मोसंबीला. तर तुम्हाला मोसंबी दाखवतो, गवत कट करायचंय परत कटराच्या पायानं. होईल ना आज आता, मग होईल ना ते आता किती राहिलंय. इकडे तर चढ बी नाही, इकडे तर भिजत आहे पटापटा. फक्त ते याच्यात त्याच्यात पाणी नाही गेले पाहिजे ते लक्ष दे.
काल त्याला तुला जाणार म्हणजे
17 ठिकाणी 17 साऱ्यात पाणी म्हणले भिजन कधी ते.
कोण्या 17 पावर चाला बरं आता पाहायला.
नाही नाही, लक्ष ठेवायचं आहे म्हणलं.
लक्ष्मी तिथंच जाऊन बसतो इकडे लावलं का म्हणजे असं नाही ना.
हा मग ते लई साऱ्यात पाणी गेलं का मग काही खरं नाही.
तर मी पाहतो आता ती औषध. आता कटर आणलेली, कटर चालू करायचं आता.
कोण करते?
उद्या येणार नारायण, मी एकटाच आहे आज, मी एकटाच हाणतो आता. जे होईन ते होईन तेवढं हाणतो ना. बा ऊस बघा, ऊस कसा आहे बघा. पोशेल बी चांगला आहे मित्रांनो, गाडीला पण चांगला आहे. हे असं इथपर्यंत वाढले बघा. हे पुढं खडून घ्यायचा दांड सगळा. माग जाऊन पाहिलं का पण फुटलं बिटलं काही?
हा, गेलतो मग आल्या तिकडून.
हा ना, नाही तर काय व्हायचं उगं पाणी तिकडे चालेल, आपण इकडेच राहायचो. चाल रे काळ्या. ते तुपल्या पैसे राहणारच नाही ते. मी आलो का मग ते आपल्या मागे येतं, मी नसलेच राहतो तो आहे पैसे. हे बघा, हे मोसंबी आहे मित्र. हे पहा, आता याच्यातलं गवत कट करायचं आपल्याला, कारण काय राहते हे गवत कट करायचं आहे. अजून काही भाग दिला नाही आपण. आता इकडे पाणी सोडेल बघा आपण. हे अशा पद्धतीचं आहे आपलं. बघू, इकडे पाणी सोडलंय. एक कॉक तिकडचं बंद करायला लागेल. माल बघा कसा आहे, हिरवागार आहे, जशी पिवळासर झालाय आता, पण निबर आहे अजून. पाणी त्याला लावायचं आता मालालाच. हे इकडे एक, हे इकडे काय होते, लोक जनावर चारिते इकडून पडीक राहणे, मोसंब्या खाते, जनावर चारते, त्यासाठी थोडं पाहावं लागत, ध्यान द्यावं लागत मग असं होतंय. आता पाणी सोडून देऊ आपण त्याला. सर्दी झाली मित्र. हे काय इथं निघलंय वाटतं नळी, इथं पाणी आलंय पण नळी निघलेली दिसते कुठतरी, कुठून निघली काय माहित. हे काल फवारणी केली, त्यानं निघलं वाटतं ते. हे काय, हे इकडं, हे इकडे वाटतं. गवताचे ना मित्र हो, लय अवघड काम आहे नळीचं. इथं कुठेतरी निघेल. काय करा, हे इथं निघेले बघा, असं पाणी चाललंय. थांबा एक मिनिट हा, म्हणजे तिकडे तुम्ही बांधतो, जोडून देतो तुला. हे पहा, जोडी पहा.
हे गवत बी कट करायचं आहे मित्र आज. लय काम आहे आज, काय सांगा तुम्हाला. आता याला कट करायचं, हे 2-3 दिवसात कट होऊन जात आहे. असा माल झाला आहे, जरा पिवळा व्हायला लागला आता एक एक ठिकाणी. इकडे जरा जादा झाले कडा काढायची झाडं, जादा माल पिवळा झाला. इकडे नाही, पहा बरं इकडे कसं आहे, इकडे कडाच्या झाडाला जादा पिवळा आहे. निबर पण आहे. पहा, चांगला माल आहे अजून, पण भाव नाही मित्रांनो. भाव म्हणा तशी त्याला मिळाना, काय करता, लय अवघड काम झालंय. हे पहा, गेल्या वर्षी आपण 30 न दिलता मित्रांनो, यंदा त्याला 20-22 मागते. आपल्याला एक पैप होता ना, तो काय झालं इकडे शेवटचं होतं. हा इथं हे निघलं का पाहा लागत आहे आपल्याला. हे जनावरवाली काय करते, कधी कधी येते ट्रॅक्टरनं बी होते कधी कधी मोड तोड, पण जमलं बरं झालं, मोड नाही ती. पुरा वाल निघला नाही त्याचा, पाणी नाही त्याच्यात. चला आता परत आपल्याला तिकडे जायचं आहे त्या मोसंब्याकडे. तिकडून ते कॉक बंद करावं लागेल, तेव्हा इकडे पाणी भरपूर येईल. तिकडे कॉक चालू आहे. हे सही मित्रा हो, काय करता, इकडे पडीक रान आहे, इकडून जनावरवाली भलती परेशान करते. हे बघा ते बकऱ्यांना खाल्लेला पाला आहे, काय म्हणतात त्यांना, मोसंब्या खाते बकऱ्या, मोसंब्या किती खाते लोक समजा, पण जनावर मग नुकसान करते ना. हे बघा बरं माल कसा आहे, टॉप आहे बघा. भाव नाही त्याच्यामुळं राहिलंय ते, आता काय करता बघू आता डिसेंबर 1-2 तारखेपर्यंत काय होतंय काय नाही. काळ्या, ए काळ्या, लय पळत मित्र होती ते, कम पळत माहिती का. चाल काळ्या. हे असे नळे निघाले ना, याला लावून द्यायला लागेल आपल्याला. एक मिनिट हा मित्र, नळी लावतो. एक एक ठिकाणी निघलेलं आहे ते दिसते आपल्याला, तर लावून टाकू. हे काय काय झालं, हे फवारणी झालं, फवारणी घेतली ती आपण होऊन जाते त्याचं थोडंफार.
हे पहा, इथं अशी झालंय. काय करता? माल बघा कसा आहे, साईज पण चांगली, निबर धडक आहे अजून. काय करता, ते गवत कट करावं लागत आहे पहिलं आपल्याला. ट्रॅक्टरचे यानं तुटले ते मोसंबी, काल फवारून पण घेतलं. काळ्या, आ काळ्या, काळ्या, आ काळ्या. कुत्रा लय पळत राव त्याला. ते काढून जाता अडचणीत काही ससे चित्र असले का मागं पळत त्याच्या. ते आला बा, आहे का? पळत लय म्हणजे लय पळत राहतं इकडे तिकडे तिकडे इकडे. त्याची भाकर घेतली आपण आप्पाकडून सोबत. ते पुरं गवत कट करायचे मित्र आपल्याला. 5-6 दिवस तरी लागतील ना कट करायला, ठीक आहे नाही? हे पहा माल, माल बी चांगला आहे, माल चांगला आहे मित्र, पण भाव नाही यंदा. 50-55 टन माल आहे, काय सांगा तुम्हाला. इथं एक नवीन बघा, तिकडे जोडू आपण. जोडली आता एक दिवशी. आता कॉल बंद करू, म्हणजे काय पाणी पुरेच पुरं येऊन जात आहे. हे पाय असा माल आहे. हे इथं चालू होतं आपलं पाणी. हे पाय, हे वल्ल आहे, या वालला चालू होतं बघा. इथं चालू होतं, आता इकडे चालू करायचं आपल्याला. आज दिवसभर आहे ना मित्रांनो, आज टाईम मिळणार नाही. आज आपल्याला कटर मारायचे. कटर मारताना दाखीन मी तुम्हाला नंतर, आणि व्हिडिओ टाकतो त्याचा, कट कशी करते काय करते. आणि गवत कटर मारायचे आता, ते पुरं गवताचं काम करायचं आहे. हे बघा असा माल. अशी मोसंबीचं काय, मोसंबी आपण आणलेली जोरात, पण भावापुढं त्याला भावच नाही. यंदा जरा मार्केट जरा लई तमाशा झाला मोसंबीच्या मार्केटचा. हे पहा, हे असं आहे. पहा तुम्ही केवढ्याला माल आहे. साईज बी बघा कशी, काय साईज झाली.
चला आता कॉक बिंगू. हे पहा, हे कटर आहे मित्रांनो. लाईक करा, नवीन असले असले सबस्क्रायबर बी करा. हे कटर आहे, आपल्याला हे कटर मारायचं आहे मित्रांनो. आता हे कटर चालू करायचं. आता इकडं पाणी होतं बघा, नळी फुटलेली, इथे गड्डे तुंबले दर्शक पाण्याचं, नळी लीक असन. हा आला पहा आपला काळे. इथं पाणी चालू होतं, तर याला बंद करू आपण आता. तर बंद करून तिकडे सोडून देऊ. ठीक आहे ना? हे इथं क्वाक बा, ते क्वाक. बंद झालं पहा आता. चला मित्रांनो, आता काय कटर बिटर पाहतो मारून, आहे का नाही? कटरच्या सहाय्यानं करू आता बाकीची कामं. चला, काळ्याला थोडी भाकर टाकू आता. काय ते आलाय आता, बसला येऊन. धरे, खातो का? खाय ना. हां, खाय. हे बा, आता इथं आपल्याला इथून सुरू करायचं कटरचं. आता आता कटर बिटर घेऊ मारून. चला मित्रांनो, भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.